महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूला माझा सादर प्रणाम. बंधूंनो बंधूंनो आपण पाहतात Arvee Goat Farm. बंधूंनो, बऱ्याच असणाऱ्या यूट्यूबरनी तुम्हाला सांगितलं असेल शेळीची काळजी कशी घ्यायची. बऱ्याच असणाऱ्या माझ्या बंधूंनी सांगितलं असेल शेळ्याची काळजी कशी घ्यायची, शेडमध्ये काळजी कशी घ्यायची, इतर पिलांची काळजी कशी घ्यायची. पण बंधूंनो एक लक्षात ठेवा, मी आज तुम्हाला हे व्हिडिओ मार्फत सांगणार आहे शेळी पालकाची स्वतः त्यानं काळजी कशी घ्यायची. कारण शेळी पालक जीवन तर बाकी सगळं आहे ना, कारण जितका शेळींचा जीव, पिल्लांचा जीव महत्त्वाचा आहे बंधूंनो, तितकाच माझ्या प्रत्येक शेळी पालकाचा जीव महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला आज माझा स्वानुभव सांगतोय. प्रत्येक माझ्या शेळी पालक बंधूंना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, काळजीपूर्वक बघावा आणि मी जे सांगतोय ना ह्याचा त्याच्या असणाऱ्या रोजच्या कार्यभारामध्ये अवलंब करावा. बंधूंनो, मी कुठलं सांगणार आहे, मी काय तुम्हाला वेगळं काही सांगणार नाही किंवा काही खर्चिक सांगणार नाहीये. माझ्या असणाऱ्या रोजच्या अनुभवात जे आलेला प्रसंग आहे ना मी तुम्हाला सांगतोय, कारण असे प्रसंग बऱ्याच माझ्या शेळी पालकावर येत असतात बंधूंनो. काय होतंय गुन्हे इकडे, काय होतंय बंधूंनो, बऱ्याच असणारे जे बंदिस्त शेळी पालन आहेत ना, त्या बंदिस्त शेळी पालक काय करतो, बऱ्याच आपल्या एकर दोन एकरवर चाऱ्याची लागवड करतोय. सगळा जंगल टाईप चारा असा तयार होतोय बंधूंनो. मी माझं हे बघा सगळं जंगल आहे, अशा प्रकारचा चारा तयार होतोय. मग त्यावेळेस तो चारा त्याला आणण्यासाठी कुठल्या अडचणी येतात, कुठल्या अडचणीला सामोरं जावं लागतंय आणि ते अडचण कुठल्या मार्फत दूर होतीये, हे थोडं लक्षपूर्वक ऐका बंधूंनो. ह्याच्यामध्ये काय असतंय, हे असणारं पूर्ण जे जंगल आहे का नाही इकडे गुन्हे, ह्या जंगलामध्ये तुम्हाला बरेच हिंस्र प्राणी असतील, छोटे हिंस्र प्राणी म्हणतो बरं का, मोठे सांगत नाहीये मी, जे की आपल्या खेडेगावामध्ये असतात बरेच असतात. आता जे प्राण्यांचं मी नाव का सांगू शकत नाही, कारण यूट्यूबच्या काही क्रायटेरिया असतात, त्या प्राण्यांना मारण्याचं किंवा किंवा त्याला धरण्याचं किंवा त्याला काही करण्याचं काही बंधूंनो काही अंशी हे असतंय, त्याच्यावर काही बंधन आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत नाहीये. मग समजा तुम्हाला प्रत्येक शेळी पालकानं कुठली काळजी घ्यायची, प्रत्येक शेळी पालकाकडं तीन हत्यारं असावीत. आता ही नेमके हत्यारं कुठली, मी काही तुम्हाला पिस्तूल बंदूक वगैरे काही सांगत नाहीये बंधूंनो. प्रत्येक माझ्या शेळी पालकाकडे काय असावं, पहिलं हत्यार असावं बंधूंनो, हे गुन्हे इकडे, हे हत्यार असं असावं बंधूंनो, हे हत्यार आहे, हे माझं महत्त्वाचं हत्यार आहे बंधूंनो. ह्या असणाऱ्या हत्याराच्या जीवावर मी माझं शेळी पालन नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सोडतोय आणि फक्त एकच टक्का मी काम करतोय.
कुठलाही चारा कापाय जात असताना मी ह्याला अगोदर पुढे घेतोय. काय असतंय, जो एखादा प्राणी असेल किंवा काही असेल, पहिला जर सुगावा लागत असेल तर ह्या माझ्या प्राण्याला लागतोय, ह्या माझ्या मित्राला लागतोय, ह्या माझ्या शिलेदाराला लागतोय. कारण बंधूंनो, आता माणसात इमानदारी राहिलेली नाहीये. इमानदार जर असेल तर फक्त हा प्राणी आहे. हे माझे कुत्रे आहे बरं का, कुत्रा नाही आहे, लॅब्रेडॉर जातीचं कुत्री आहे, ते बी क्रॉस लॅब्रेडॉर आहे. जर माझ्या एखाद्या बंधूला ह्याचे जर पिल्लं पाहिजे असतील तर आता हिचं मीटिंग मी केलेलं आहे, पाहिजे असतील तर मी पैसे घेणार नाही बंधूंनो, झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ टाकन, कारण हिचे पिल्ले तुम्हाला फ्री ऑफ चार्जमध्ये देईन. सुरुवातीचे पिल्ले आहेत, मी फ्री ऑफ चार्जमध्ये देणार आहे. सगळ्यात इमानदार असणारी कुत्री माझी आहे. हे का सांगतोय मी, कारण कुत्रा काय करतो, त्याच्या श्वासा श्वसनाच्या ताकदीवर जे समजा एखादं प्राणी असेल, परवाचीच माझी एक गोष्ट सांगतो, एक छोटं डुकराचं पिल्लू ह्याच्यामध्ये घुसलं, मी गवत काढत असताना ते अचानक माझ्या अंगावर आलं. पहिला जर सुगावा लागला असेल तर ह्या माझ्या कुत्र्याला. हे पहिलं कारण सांगतोय बंधूंनो. दुसरं कारण, दुसरं हत्यार कुठलं असावं बंधूंनो, प्रत्येक असणाऱ्या माझ्या शेळी पालकाकडे इळा असेल किंवा काहीकडे कुऱ्हाडी असेल, त्याचा काहीच उपयोग नाही बंधूंनो, हे कोयता असावा. ही कोयताच मी का सांगतोय तुम्हाला, काय ह्या कोयत्यानं काय हाणामारी करायची नाही किंवा कुणावर काय हल्ला करायचा नाहीये. ह्याला लांबून कुठलंही गवत तुम्हाला लांबून कापता येतंय. लांबनं का कापण्याचा एक फायदा होतो, समजा तुमच्या एखाद्या जवळ एखादा छोटासा सरपटणारा हिंस्र प्राणी किंवा एखादा तुम्हाला बाधक असणारा प्राणी आहे, त्याच्यापासून इजा होऊ नये म्हणून बंधू नये हत्यार आहे. इळ्यानं काय होतंय, आपला हात लांब जातोय, त्याच्यापर्यंत आपला हात जातोय आणि आपल्या हाताला त्याची इजा पोहोचली जाते. तिसरं सांगतो, तिसरं आपल्याकडं कुठलं हत्यार असावं, तिसरं हत्यार असावं बंधूंनो हे प्रत्येक माझ्या शेळी पालकाला एक नम्रतेची विनंती आहे, हे हत्यार असावं बंधूंनो हे, याला म्हणतात गंबूट. हे गुडघ्यापर्यंतचा गंबूट प्रत्येक माझ्या शेळी पालकाकडे असावा. आता एवढ्या मोठ्या जर गवतामध्ये तुम्हाला जर गवत कापायचं झालं, काय कधी कधी काय होतंय बघा, आपण संध्याकाळी गडबडी गडबडीमध्ये कुठेतरी गेलो असतो तर संध्याकाळी आपण गवत कापण्यासाठी घुसतो. पावसाळ्यामध्ये बंधूंनो बरेच असणारे बिळं तुमचे बुजले जातात आणि हे सरपटणारे प्राणी, तुम्हाला बाधक असणारे प्राणी, साप असेल, विंचू असेल, हे जमिनीवर रेंगाळत असतात संध्याकाळी विशेष करून. त्यावेळेस तुमचा पाय त्या ठिकाणी पडला जातो, कारण तुम्ही बघतच नाहीत ना, खाली काय बघतच नाही, तुम्ही वर गडबडी गडबडीनं तुम्ही वर कापण्याचा प्रयत्न करतो.
तर बंधूंनो एक लक्षात ठेवा, कितीही तुमचा विषारी असू द्या नाही तर बिनविषारी असू, त्याला मारायची तुम्हाला गरज नाहीये. त्यानं तुम्हाला चावा जरी घेतला ना, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव सांग टक्के सांगतो तुम्हाला त्याचा एक टक्का सुद्धा तुमच्यावर परिणाम होणार नाही, कारण हे गुडघ्यापर्यंत येतंय, हे गुडघ्यापर्यंत येतंय. आणि काही जरी केलं तरी सरासरी बघा, कुत्रा असेल, हिंस्र प्राणी असेल, सरासरी गुडघ्याच्या खाली चावतात, कधीही लक्षात ठेवा, गुडघ्यापासून खाली चावतात आणि हे गुडघ्यापर्यंत येतंय. त्याच्या कुठल्याही चाबा चाव्याचा, त्याच्या कुठल्याही विषाचा, त्याच्या कुठल्याही बाईटचा तुमच्या शरीरावर परिणाम होत नाही बंधूंनो. तर बंधूंनो एवढ्या तीन गोष्टी तुम्ही तुमच्या असणाऱ्या ह्याच्यामध्ये रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही वापर करा. पहिला एक कुत्रा सांभाळा, मी म्हणत नाही भारी सांभाळा, गावठी सांभाळा, कसलाही सांभाळा, कसलाही सांभाळा. दुसरी गोष्ट हे असणारं कोयता हातात तुमच्या हर हमेशा राहू द्या. आणि तिसरी गोष्ट हे गंबूट सांभाळा. ह्या तीन गोष्टी जर असेल ना बंधूंनो, तुमच्या प्रत्येक शेळी पालकाच्या जीवनाची सुरक्षा झाल्याशिवाय राहणार नाहीये. आता बाकी शेवटी दोरी तुटल्यावर तर कुणी मरणार आहे बंधूंनो, मी त्याला रोखू शकत नाही. पण प्रत्येक शेळी पालकानं ह्याची काळजी अत्यंत घेणं गरजेचं आहे आणि ह्याच्या रोजच्या आपल्या जीवनामध्ये, रोजच्या असणाऱ्या दैनंदिन वापरामध्ये ह्याचा उपयोग करणं गरजेचं आहे बंधूंनो. बंधूंनो व्हिडिओ कसा वाटला, आवडला तरच लाईक करा आणि आपल्या इतर बंधूला शंभर टक्के शेअर करा बंधूंनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि नवीन असाल ना सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक महत्त्वाचा तुमच्या महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सुरुवातीला येईल बंधूंनो. तर बंधूंनो ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.